छान दिसायला कोणाला नाही आवडत, मग ती अगदी लहान 3-4 वर्षाची मुलगी असू दे, 16 वर्षांची एखादी नवतरुणी असू दे किंवा अगदी 60-65ची स्त्री असू दे, प्रत्येकीलाच छान, प्रसन्न, कॉन्फिडंट दिसायला आवडतं. तर त्यासाठीच काही Grooming tips आहेत आणि या ज्या tips आहेत त्या स्त्री पुरुष दोघांसाठी पण कामी येतील, पण जास्तीत जास्त tips ज्या आहेत त्या स्त्रियांसाठी आहेत. तर आजचा व्हिडिओ खूप विशेष असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, Snehalchi Duniya या आपल्या चॅनलमध्ये मी स्नेहल पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आपल्या या चॅनलवरती वेट लॉस tips, काही motivational videos, hair care, skin care tips, काही फॅशन tips, त्याचसोबत व्लॉग्स आणि काही माझी रिसेंटली केलेली ट्रेंडिंग शॉपिंग अशा बऱ्याच गोष्टींवरती मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत असते. आजचा सुद्धा असाच एक खास व्हिडिओ आहे. जर तुम्हाला या सगळ्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट असेल आणि असेच नवनवीन व्हिडिओज बघायला तुम्हाला आवडत असेल तर Snehalchi Duniya या आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. तुम्हाला तुमची पर्सनॅलिटी खूप छान, खूप पॉझिटिव्ह, अट्रॅक्टिव्ह अशी जर ठेवायची असेल तर त्यासाठी ड्रेसिंग सेन्स हा खूप महत्त्वाचा आहे. ज्याप्रमाणे तुम्ही कपडे घालता तर तो जो एक प्रकारचा तुमचा चॉईस असतो आणि त्यानुसारच समोरची व्यक्ती जी आहे ती तुम्हाला जज करत असते. कितीही आपण नाही म्हटलं तरीसुद्धा शेवटी first impression is last impression हे असतंच. आणि त्यानुसार जर तुम्हाला स्वतःला कॉन्फिडंट ठेवायचं असेल तर तुम्हाला तुमचा ड्रेसिंग सेन्स थोडासा इम्प्रूव्ह करावा लागेल. त्या रिलेटेडच काही 7 वेगवेगळे पॉईंट्स मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यातला पहिला जो पॉईंट आहे तो खूप महत्त्वाचा आहे, तो म्हणजे तुमचा बॉडी टाईप जो आहे तो ओळखा. मग स्त्रियांमध्ये खूप वेगवेगळे बॉडी टाईप्स असतात. ॲपल शेप, ज्याच्यामध्ये तुमचं जे काही साचलेलं फॅट किंवा ते आहे ते बॉडीच्या मधल्या भागात आहे. त्यासोबत पियर शेप ज्यांचा बॉडी टाईप असतो तर त्यांचा शरीराचा वरचा भाग हा बारीक असतो, पण कमरेच्या खाली थोडासा जे आहे ते स्थूलपणा जाणवतो. त्याचसोबत ट्रायंगल शेप किंवा स्ट्रेट असे काही शेप्स आहेत. तर तुमचा नक्की कुठला बॉडी टाईप आहे तो पहिल्यांदा ओळखायचा आणि त्यानुसारच आपल्याला जे काही कपडे आपण घेणार तर ते सिलेक्ट करायचे असतात. आता प्रत्येक स्त्रीच्या बाबतीत काही बल्की बॉडी पोर्शन असतो, जसा काही जणींचे खांदे खूप ब्रॉड असतात किंवा हेवी ब्रेस्ट असतात तर त्यांना तो पोर्शन जो आहे तो जास्त हायलाईट करायचा नाही आहे. त्याच्या उलट काही जणांचा जो लोअर बॉडी पार्ट आहे, लोअर बॉडी एरिया जो आहे तो बल्की असतो. तर अशा वेळेला काय करायचं, अशा पद्धतीचे कपडे तुम्हाला सिलेक्ट करायचे आहेत की जो तुमचा हायलाईट नाही करायचा एरिया आहे तर तिथे जास्त लक्ष जाणार नाही. स्पेशली आता ज्यांचा लोअर बॉडी पार्ट खूप ब्रॉड आहे किंवा त्यांना हायलाईट नाही करायचा आहे तर त्यांनी त्या एरियामध्ये डार्क कलर घालायचे. तर हेच वाईस वर्सासुद्धा होतं, ज्यांना अप्पर एरिया जो आहे तो हायलाईट नाही करायचा आहे तर त्यांनी त्या एरियामध्ये म्हणजे टॉप जे असतात ते आपण डार्क कलरचे चूज करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला कपडे चूज करायचे आहेत. किंवा काही जणींचं असं असतं की वरचा जो पोर्शन असतो शरीराचा तो खूप बारीक असतो आणि पिअर शेप बॉडी असते आणि कमरेच्या खाली थोडासा स्थूलपणा असतो. तर त्यावेळेला तुम्ही वेगवेगळे नेक पॅटर्न्स ट्राय करू शकता तुमच्या कुर्त्यांमध्ये किंवा टॉपमध्ये, आणि कॉलर असलेले कुर्ते किंवा काही वेगवेगळे टॉप सध्या मिळतात मार्केटमध्ये की ज्याला नेक पोर्शन जो आहे तो खूप सुंदर पद्धतीने हायलाईट केलेला असतो. तर अशा पद्धतीचे तुम्ही जे काही फॅब्रिक्स आहेत, असे कपडे आहेत ते सिलेक्ट करू शकता. त्याचसोबत अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही जणांचं जे वजन असतं तर ते जास्त असतं. तर ज्यांचं वजन जास्त आहे तर त्यांना ओव्हरऑलच जर तुमचा लुक जो आहे तो बॅलन्स ठेवायचा असेल तर अशा व्यक्तींनी शक्यतो मोठे मोठे प्रिंट्स असलेले कपडे अवॉइड करायचे किंवा आडव्या लाईन्स असलेले जे काही ड्रेसेस असतात, मग टॉप्स असतात, कुर्तीज असतात किंवा ड्रेस असतात, वेस्टर्न ड्रेसेस, ते अवॉइड करायचे. याच्या विरुद्ध जे खूप बारीक आहेत तर ते थोडेसे फ्लफी अशा पद्धतीचे ड्रेसेस घेऊ शकता किंवा आडव्या लाईन्स असलेले ड्रेसेस घेऊ शकता. अशा बरेचसे आजकाल ड्रेसेस मिळतात, कुर्ता सेट मिळतात महिलांसाठी ज्याच्यामध्ये ऑर्गेन्झा दुपट्टा असतो. तर ऑर्गेन्झा दुपट्टा थोडासा फ्लोई असतो, तर ज्यांचं वजन कमी आहे ते अशा पद्धतीचे कपडे जे आहेत ते सिलेक्ट करू शकतात. आता काही जणींची उंची कमी असते, तर उंची जेव्हा कमी असते तर ती थोडीशी जास्त दाखवायची असेल तर शक्यतो मोनोक्रोमॅटिक पॅटर्न तुम्ही यूज करा. म्हणजे एकच तुमचा जो टॉप आणि लोअर जे आहे तुमचं जीन्स म्हणा किंवा स्कर्ट किंवा ओव्हरऑलच तुम्ही एकसंध एकाच कलरचे कपडे जर निवडले तर थोडंसं ते डोळ्यांना दिसताना बॉडीचा जो पार्ट आहे तो वरचा खालचा असा डिवाइड न होता सेम दिसतो आणि मग तुमची हाईट जी आहे ती कमी जी असते तर ती तेवढी जाणवत नाही. आणि अशा वेळेला शक्यतो थोडेसे कपडे निवडताना वाईजली तुम्हाला निवडायचे. बऱ्याच मुली काय करतात की फक्त हील घातलं म्हणजे झालं, ज्यांची उंची कमी आहे, तर असं नसतं. तुमच्या कपड्यांचं सिलेक्शनसुद्धा महत्त्वाचं आहे. समजा तुम्ही अगदी एखादा टॉप, क्रॉप टॉप घेतला आणि पॅन्ट घेतली तर तुमची बॉडी इथे डिवाइड होते छातीच्या खाली आणि तुमची हाईट अजूनच कमी दिसते. तर कपडे सिलेक्ट करताना एकाच कलरचे असलेले जे ड्रेसेस असतात, स्पेशली वेस्टर्न ड्रेसेस किंवा काही एथनिक गाऊन्स असतात, तर ते मोनोक्रोमॅटिक एकाच कलरमध्ये अगदी वरपासून खालीपर्यंत, वरती चालू झाल्यानंतर ते अगदी खाली संपतात अशा पद्धतीचे ड्रेसेस असतात, तर ते तुम्ही सिलेक्ट करा. त्याच्यामध्ये तुमची जी कमी उंची आहे ती थोडीफार प्रमाणात लपली जाते. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे आपला स्किन टाईप जो आहे, स्किन टोन जो आहे तो आपल्याला ओळखायचा आहे. तर बेसिक स्किन टोन जे असतात तर ते दोन भागामध्ये डिवाइड केले जातात. एक असतो वॉर्म स्किन टोन आणि दुसरा असतो कूल. तर आपल्याला वॉर्म आणि कूल हे आयडेंटिफाय करायचं. तर तीन गोष्टी किंवा तीन छोट्या छोट्या tips मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही तुमचा स्वतःचा स्किन टोन कसा आहे, वॉर्म आहे की कूल आहे हे आयडेंटिफाय करू शकता, ओळखू शकता. तर त्यासाठी पहिली महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे आपल्या हातावरती किंवा आपल्या कुठेही शक्यतो ह्या भागामध्ये इथे आपल्या काही शिरा ज्या असतात, हाताची जी नस किंवा शीर ज्याला म्हणतो आपण, तर त्या विजिबल असतात. तर ह्या जेव्हा आपण बघतो तर त्याच्यामध्ये काहींच्या ज्या शिरा असतात त्या ब्ल्यू कलरच्या दिसतात, निळ्या कलरच्या दिसतात किंवा काहींच्या हिरव्या कलरच्या दिसतात. तर ज्या अशा काळपट हिरव्या जर हिरवी जर तुमची वेन किंवा ही शीर दिसत असेल तर तुमचा स्किन टोन जो आहे तो वॉर्म आहे, आणि जर ब्लूइश दिसत असेल तर तुमचा स्किन टोन जो आहे तो कूल आहे. तर हे मी का सांगतेय स्किन टोन, ह्याच्याबद्दल सुद्धा पुढे मी तुम्हाला सविस्तर सांगेनच. तर हा पहिला मुद्दा झाला स्किन टोन ओळखण्यासाठी. त्यानंतर दुसरा अजून एक महत्त्वाचा पॉईंट आहे, तर ज्यांचा स्किन टोन वॉर्म असतो तर त्यांना शक्यतो उन्हामध्ये गेल्यानंतर लगेच टॅनिंग होतं, काळपटपणा जो आहे तो जाणवतो. आणि ज्यांचा स्किन टोन कूल आहे तर त्यांना सनबर्न लवकर होतात. म्हणजे टॅनिंग म्हणजे चेहरा काळवंडून जातो आणि सनबर्न म्हणजे अगदी बारीक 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 पिंकिश कलरचे असे पुरळ येतात, म्हणजे अगदी त्वचा अशी भाजल्यासारखी अशी होते, तर त्याला म्हणतात सनबर्न. तर ह्या हिशोबाने सुद्धा तुम्ही ओळखू शकता. त्यानंतर तिसरी अजून एक महत्त्वाची टिप आहे स्किन टोन ओळखण्यासाठी, ती म्हणजे ज्यांचा वॉर्म स्किन टोन आहे त्यांना असे छान ब्राईट कलर्स जे आहेत, डार्क शेड्स जे असतात प्रत्येक कलरच्या त्या सूट होतात. आणि ज्यांचा कूल स्किन टोन आहे त्यांना थोडेसे डल शेड्स असतात तर त्या सूट होतात. आता प्रत्येक जो रंग असतो त्या रंगामध्ये सुद्धा dark to light अशा जर आपण शेड बघितल्या तर त्यामध्ये वॉर्म ज्यांचा स्किन टोन आहे त्यांना जे डार्केस्ट शेड्स जे आहेत त्या फार उठून दिसतात, आणि ज्यांचा कूल स्किन टोन आहे त्यांना थोडेसे डल, थोडेसे काळपट, थोडेसे बेज, ग्रे अशा पद्धतीच्या ज्या शेड्स आहेत त्या जास्त उठून दिसतात. आता माझा जो स्किन टोन आहे तो वॉर्म स्किन टोन आहे, त्यामुळे डार्क ज्या शेड्स असतात तर त्या खूप छान उठून दिसतात. त्यानंतर ज्यांचा वॉर्म स्किन टोन आहे त्यांना शक्यतो गोल्ड कलरची जी ज्वेलरी आहे ती खूप छान उठून दिसते. इवन तुम्ही मोत्याचं जरी काही ज्वेलरी कलेक्शन जर तुमच्याकडे असेल तर त्या मोत्यामध्ये सुद्धा दोन टाईपचे मोती आपल्याला मिळतात. एक असतात ते अगदी शुभ्र पांढरे असतात आणि दुसरे थोडेसे पिवळसर असतात. तर ज्यांचा वॉर्म स्किन टोन आहे त्यांना असे थोडेसे गोल्डन येल्लो टाईपचे जे मोती असतात त्या प्रकारची ज्वेलरी जी आहे किंवा मोत्यामध्ये पण थोडं थोडं सोन्याचं काम असलेली ज्वेलरी जी असते तर ती फार खुलून दिसते. आणि ज्यांचा कूल स्किन टोन आहे त्यांना ऑक्सिडाइज ज्वेलरी किंवा व्हाईट स्टोन्सची जी ज्वेलरी असते ती खूप छान खुलून दिसते. त्यानंतर तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुमची स्वतःची एक स्टाईल जी आहे ती ओळखा किंवा ती बनवा. आता स्वतःची ड्रेसिंग स्टाईल आपल्याला कशी ओळखता येईल, तर तुमचे जे काही कपडे तुमच्याकडे आत्ता आहेत तर ते सगळे कपडे तुम्ही बघा, त्या कपड्यांमध्ये तीन गोष्टी ज्या आहेत त्या कॉमन असल्या पाहिजेत. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे कुठलाही ड्रेस हातात घेतल्यानंतर तुम्हाला एक बेस्टवालं फिलिंग यायला हवं किंवा तुम्हाला स्वतःला सॅटिस्फाय वाटायला हवं. तर तो झाला पहिला टिक. ती एक पहिली गोष्ट की तुम्ही कुठलाही ड्रेस घेतलात, कुठलाही टॉप, काहीही तुम्ही जेव्हा नवीन घेता तर ते तुम्हाला सॅटिस्फाय करायला हवं, तुम्हाला बेस्ट वाटायला हवं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते कम्फर्टेबल असायला हवं. अगदी तुम्हाला तो ड्रेस घालून तुम्हाला व्यवस्थित कम्फर्टेबली तो कॅरी करता यायला हवा. आणि तिसरा म्हणजे कॉन्फिडन्स. तर तुम्ही तो ड्रेस घालून कम्फर्टेबल फील करत असाल, सॅटिस्फाय असाल आणि कॉन्फिडंट फील करत असाल तर तो ड्रेस तुमच्यासाठी बेस्ट आहे. तर अशाच पद्धतीने जेव्हा तुम्ही नवीन शॉपिंग करायला जाता तेव्हा सुद्धा या तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. ह्या तीन टिक्स ज्या आहेत त्या प्रत्येक ड्रेसवरती, प्रत्येक गोष्टीवरती विकत घेण्याआधी तुम्ही मनातल्या मनात लावून बघा की त्या ड्रेसमध्ये तुम्हाला सॅटिस्फाय वाटतं का, तुम्ही कम्फर्टेबल फील करता का आणि तुमचा कॉन्फिडन्स जो आहे तो बूस्ट होतो का. आणि जर या तिन्हीचं उत्तर येस असेल तर नक्कीच तुम्ही तो ड्रेस घेऊ शकता. आणि याच्या आधी जर तुम्ही काही चुका केल्या असतील, बऱ्याचदा असं होतं की आपण खूप हौसेने काहीतरी घेतो, ते खूप छान वाटतं आपल्याला, पण ते घातल्यानंतर आपल्याला ते कम्फर्टेबल वाटत नाही किंवा तेवढं आपण स्वतःला कॉन्फिडंट फील करत नाही. तर अशा वेळेला ती चॉईस जी आहे ती तुमची चॉईस थोडीशी त्या बाबतीत चुकलेली असते. त्यामुळे इथून पुढे जेव्हा तुम्ही कुठलीही नवीन शॉपिंग कराल तर तेव्हा तीन गोष्टी नेहमी फॉलो करा. पहिलं तर best, satisfy, you have to satisfy, you have to feel comfortable and you have to feel confident. So या तीन गोष्टी कुठेतरी साईडला तुमच्या वॉर्डरोबमध्ये लिहून ठेवा आणि जेव्हा जेव्हा तुम्ही शॉपिंग कराल तर ह्या तीन गोष्टींची पूर्तता झाल्याशिवाय कुठलाही ड्रेस, कुठलाही टॉप, कुठलाही स्कर्ट, काहीही तुम्ही घेऊ नका. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे dress up according to situation or occasion. तर हे महत्त्वाचं आहे. बऱ्याचदा असं काही एखादी फॉर्मल मीटिंग असते ऑफिसमध्ये किंवा जर तुम्ही टीचर असाल स्पेशली तर शक्यतो टीचर्स जे असतात तर त्यांनी स्वतःच्या ड्रेसिंगवरती खूप जास्त लक्ष देणं गरजेचं आहे. कारण की मग कसं असतं की तुम्ही जे शिकवताय त्याकडे मुलांचं लक्ष हवं, नाही की तुम्ही जे काही घातलंय. म्हणजे अगदी समजा तुम्ही एखादी छमछम वाजणारं पैंजण घातलं किंवा एखादं असं कडं घातलं की जर तुम्ही बोर्डवर लिहिता आणि त्याचा खूप आवाज होतोय तर ते तुमच्या सिच्युएशन वाईज, तुमच्या ओकेजन वाईज ते सुटेबल नाही आहे. किंवा फॉर्मल मीटिंग जर तुमची एखादी ऑफिसमध्ये असेल, तुम्ही एखादा वेगळ्या तुमचा काम असेल आणि ऑफिसमध्ये जर एखादी फॉर्मल मीटिंग आहे, अशा वेळेला जर तुम्ही खूप हेवी ज्वेलरी घालून गेला तर ते फार बटबटीत आणि अजिबातच फॉर्मल वाटत नाही, त्या त्या सिच्युएशनला ते अजिबात सूट होत नाही. तर जेव्हा तुम्ही फॉर्मल वेअर घालत असता तेव्हा अगदी मिनिमलिस्ट तुम्ही असायला हवं. तुमचं जितकी कमीत कमी नाजूक ज्वेलरी घालता येईल तेवढी तुम्ही घालू शकता. मग ते असे मोठे मोठे कानातले, असे चडक भडक कलर्स असलेले ड्रेसेस, ते सगळं अवॉइड करायचं आहे. त्यानंतर अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे dress up according to the weather, म्हणजे आजूबाजूचं आपलं वातावरण जे आहे त्यानुसारच आपल्याला आपले कपडे जे आहेत ते निवडायचे. समजा आता हिवाळा आहे आणि एखादा वन पीस तुम्हाला प्रचंड आवडतो, तो स्लीवलेस आहे, शॉर्ट ड्रेस आहे आणि तुम्ही तो घालून कुठेतरी गेलात आणि तुम्ही अगदी थंडीने कुडकुडताय, कलेक्शनमधला तो बेस्ट ड्रेस जरी असला तरी त्या सिच्युएशनच्या अकॉर्डिंग तो ऑडच ठरतो. त्याच पद्धतीने उन्हाळ्यातले जे कपडे असतात आपले ते सुद्धा अगदी कॉटनचे, कम्फर्टेबल आणि तुम्ही बाहेर गेल्यानंतर तुम्हाला अजिबातच गरम नाही झालं पाहिजे. आणि उन्हाळ्यामध्ये स्पेशली खूप जास्त सिल्कचे, सिंथेटिक फॅब्रिकचे असे कपडे तुम्हाला अवॉइड करायचे आहेत. तर आणि जर तुम्हाला फार असे मोठे मोठे कानातले किंवा अशा गोष्टी जर घालायला आवडत असेल तर काही लग्न समारंभ असतात, मेहंदी, संगीत, एखाद्याचं डोहाळे जेवण आहे, अशा वेळेला तुम्ही अशा गोष्टी नक्कीच घाला. तर जे सांगण्याचा मुद्दा हा की अकॉर्डिंग टू ओकेजन, जे काही ओकेजन आहे, जे काही ऋतू आहे त्यानुसार तुम्हाला तुमचे जे काही ड्रेसेस आहेत ते व्यवस्थितपणे सिलेक्ट करायचे. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे follow fashion trends and upgrade yourself. Fashion trends तर आपल्याला फॉलो करायचे आहेत, स्वतःला थोडंसं अपग्रेड करायचं आहे, पण हे फॅशन ट्रेंड्स फॉलो करताना ते ब्लाइंडली फॉलो करायचे नाही आहेत. सध्या मार्केटमध्ये फॅशन मध्ये कोणते फॅब्रिक्स आहेत, कोणत्या टाईपचे प्रिंट्स आहेत, कोणत्या टाईपचे ड्रेसेस आहेत हे तुम्ही बघू शकता आणि ते तुम्हाला जर सूट होत असतील, तुम्हाला जर त्याच्यामध्ये कम्फर्टेबल, कॉन्फिडंट आणि तुम्हाला ते घातल्यानंतर हॅपी वाटत असेल, बेस्ट फील होत असेल तरच तुम्ही तशा पद्धतीचे कपडे निवडा. मी असे बरीच उदाहरणं बघते, ब्लाइंडली फॅशन ट्रेंड्स जे आहेत ते फॉलो केले जातात. म्हणजे एखादीची ॲपल शेप बॉडी आहे, खूप वेटसुद्धा जास्त आहे, 70-75 वेट आहे, तरीसुद्धा क्रॉप टॉप आणि अगदी टाईट जीन्स घातली तर ते अगदी ओंगळ दिसतं, म्हणजे त्याच्यामध्ये पोटाचा भागसुद्धा खूप जास्त दिसून येतो आणि सीटचा भागसुद्धा जास्त दिसून येतो. तर अशा वेळेला तुम्हाला जर क्रॉप टॉप घालायचाच असेल तर तुम्ही त्याच्यासोबत एखादा लॉंग फ्लोई स्कर्ट घालू शकता, जेणेकरून तुमचं जे काही लोअर बॉडी आहे ती हाईड होईल. तर या पद्धतीने तुम्ही थोडंसं मिक्स अँड मॅच करून स्वतःच्या बॉडी टाईपनुसार जे काही ट्रेंड्स आहेत ते फॉलो करा. ब्लाइंडली कोणतीही फॅशन फॉलो करण्यात काहीच अर्थ नाही आहे, कारण की शेवटी ते तुम्हाला शोभून दिसतं का, तुम्हाला ते त्यामध्ये जास्त कॉन्फिडंट वाटतं का, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. नाहीतर आपण ब्लाइंडली एखादी गोष्ट फॉलो करायला गेलो आणि त्याच्यामध्ये स्वतःचंच हसं करून घेतलं तर याला काहीही अर्थ नाही आहे. त्यामुळे फॅशन ट्रेंड्स फॉलो करा, पण स्वतःला ते सूट होत आहेत का हे आधी बघा आणि त्यानंतरच कुठलीही गोष्ट फॉलो करा.
स्वतःला अपग्रेड करा. आता अपग्रेड करा याचा अर्थ दर महिन्याला उठून नवीन शॉपिंग करा असं होत नाही. तर तुम्ही तुमच्या केसांची स्टाईल बदलू शकता, तुमचे काही लुक्स जे असतात आपण नेहमी नेहमी तेच तेच जे करतो ते तुम्ही चेंज करू शकता, किंवा नवीन तुम्ही जर काही घेत असला तर वेगळे कलर्स, वेगळे पॅटर्न्स, वेगळे नेक डिझाईन्स हे तुम्ही ट्राय करू शकता आणि त्यानुसार तुम्ही स्वतःचा लुक जो आहे तो अपग्रेड करू शकता. आणि मला वाटतं आजच्या काळात प्रत्येकाने अपग्रेड हे राहायलाच हवं. त्यानंतर सहावा महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे आता मी हे ज्या काही गोष्टी सांगितल्या तुम्हाला स्किन टोनबद्दल, बॉडी टाईपबद्दल, तरीसुद्धा तुम्ही जर म्हणाल की तरीसुद्धा आम्हाला कळत नाही आहे की नक्की कोणत्या प्रकारचे कपडे किंवा कोणत्या प्रकारचं फॅब्रिक आम्ही यूज करू, तर अशा वेळेला काय करायचं, तुमचा जो काही बॉडी टाईप आहे, तुम्हाला असं जर वाटत असेल आमचा पिअर शेप आहे किंवा काही, तर त्या बॉडी टाईपच्या अकॉर्डिंग मिळता जुळता एखाद्या सेलिब्रिटी असेल, मग कोणीही असेल, अगदी फॅशन इंडस्ट्रीमधली एखादी सेलिब्रिटी असेल किंवा एखादी सिनेतारका असेल, तिच्या जे काही कपडे कशा टाईपचे ती घालते हे तुम्ही ऑब्झर्व करा. किंवा अगदी तुमच्या अवतीभोवती एखादी तुमची मैत्रीण असेल आणि तिचा तुमचा बॉडी टाईप सेम असेल तर तिचा कपड्यांचा चॉईस कसा आहे, किंवा मोस्टली तर तुम्ही सेलिब्रिटीजना फॉलो करा, किंवा तुमची मैत्रीण पण जर चुकत असेल तर तुम्ही पण त्या चुका रिपीट करण्याची शक्यतासुद्धा नाकारता येत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही थोडंसं रिसर्च करून त्या अकॉर्डिंग तुम्ही स्वतःचे जे कपडे आहेत ते सिलेक्ट करू शकता. आणि सातवा खूप महत्त्वाचा मुद्दा की आपण जसे असतो तसे खूप सुंदर असतो. फक्त आपण जे काही घेतो, ज्या कुठल्या प्रकारचे कपडे म्हणा किंवा जी काही हेअरस्टाईल, जे काही तुम्ही कराल त्याच्यामध्ये तुम्हाला कॉन्फिडंट वाटलं पाहिजे, तुम्हाला खूप जास्त कम्फर्टेबल आणि कॉन्फिडंट वाटलं पाहिजे. कम्फर्ट हा खूप महत्त्वाचा आहे. तर जेव्हा ह्या गोष्टी असतात तेव्हा आणि तेव्हाच तुमचं जे काही व्यक्तिमत्व आहे ते उठून दिसतं, खुलून दिसतं. आणि मग हे फक्त ड्रेसेसच्या बाबतीत नाही आहे, तर हे एखाद्या साडीच्या बाबतीत पण होऊ शकतं. साड्यांमध्ये सुद्धा खूप वेगवेगळे फॅब्रिक्स असतात. सिल्क आहे, लिनन आहे, कॉटन आहे, त्याच्यानंतर जॉर्जेट आहे, शिफॉन आहे, प्युअर सिल्क असतात, काही सेमी सिल्क साड्या असतात. तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला तुम्ही कसं ते कॅरी करू शकता याच्यावरच पुढची जी सगळी गोष्ट आहे ती खूप महत्त्वाची आहे. आता लग्नांचा सीझन पण येतो आणि लग्नामध्ये कुठलीही व्यक्ती आपण जेव्हा काही शॉपिंग करायला जातो तर दुसऱ्यांना बऱ्याचदा नवरी मुलगी जी असते ती दुसऱ्यांना फॉलो करायचा प्रयत्न करते की कोणत्या प्रकारची साडी ती फक्त बघितली जाते डोळ्यांनी, पण जेव्हा तुम्ही ती नेसता त्याचं जे काही फॅब्रिकचा जो फील असतो, त्याचं वेट असतं, त्याचं एक फ्लोईनेस असतो, या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात, कारण की त्याच तुम्हाला तुमच्या स्पेशल डेला कम्फर्ट देणार असतात. तर शेवटी कम्फर्टेबल फील करणं हे खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा तुम्ही कम्फर्टेबल फील कराल तेव्हाच तुमचा जो कॉन्फिडन्स आहे तो बूस्ट होईल. तर त्यासाठी कम्फर्ट अँड कॉन्फिडन्स या दोन्ही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. तर आजचा हा एक छोटासा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या मैत्रिणींसोबत शेअर करा आणि असे कोणत्या वेगळ्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील हे सुद्धा मला कमेंट करून कळवा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसह. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा. Bye bye.